म्हणून जरा लक्ष ठेवत असते संसारावर. माझी काय चुकी नाही बाबा. कॅट फ्राय पाहिजे, कॅट फ्राय.
कुठे ती?
गेली.
मग तुला तेवढा दिसताय ना का तू बाबा बघ.
काय आहे का ब्लॉगच्या नादामध्ये तू?
अरे पण त्या मांजरीला अक्कल पाहिजे ना. मला तसं नाही.
लय एन्जॉय करते. मला ना तसा एन्जॉय करण्यात असं मस्त असं पाहिजे का या गबे.
काय नवरा? मी तर जाम रडल पण तिच्या लग्नाला.
खरी.
नाही रडू आला ना, आयड्रॉप टाकील पण रडत. आपण लुडो खेळू ना, लुडो लुडो खेळू मस्त.
त्याला माहिती
हा नाही मग निघ चल. हड हड जाना बाई जाना. आयला काय पण बोलतात माझ्याबद्दल. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज गुरुवार आहे आणि आज आपल्याला जायचं आहे साई मंदिरात. साई मंदिरात जायचे. आपण पहिल्याच दिवशी जाणार होतो, पण त्या दिवशी वाटतं बुधवार होता, जानेवारीच्या फर्स्ट तारखेला. तर त्या दिवशी जमला नाही, आपण गेलेलो वनभोजनाला आणि त्याची पण व्हिडिओ अर्धीच राहिली. अर्धी राहिली अशासाठी का नंतर ना मला असं जड झालेलं, त्याच्यामुळं जी मॅगी बनवलेली ना ती वाटते जरा पचली नाही, <laughs> त्याच्यामुळं असं जड जड झालेलं, त्याच्यामुळं ब्लॉग नंतर बनवताच नाही आला. ठीक आहे, त्यामुळे तो ब्लॉग आपला अर्धाच बनवला पण आणि अर्धाच मी अपलोड पण केला आहे. ठीक आहे, तर आता आपण नाश्ता करू आणि त्यानंतर याला जाऊ, साई मंदिरात जाऊ. पण आपले जे व्लॉग आहेत ते आता एक दिवस आड टाकले, त्याच्यामुळं म्हणजे आजचा व्लॉग तो एक दिवसाच्या म्हणजे परवा दिसेल, आजचा व्लॉग परवा दिसेल असं, म्हणजे एक तारखेचा व्लॉग तीन तारखेला, म्हणजे कसा कन्सिस्टन्सी पण राहील. आणि त्यात जर समजा एक दिवस शूट नाही करता आला किंवा काय नसेल एवढा, तर मग तो आपण तिथे स्किप होऊन जाईल तो दिवस, पण प्रॉपर व्लॉग येतात. ओके, तर तोच प्रयत्न राहील. आता जरा नवीन वर्षाची नवीन सुरुवात, नो मोटिवेशन ओनली कन्सिस्टन्सी. अरे चांगलं बोललं, ठीक ठीक आहे. तर आता चला नाश्ता करू आपण. ओके, तर फ्रेंड्स आता नाश्ता करून झाला माझा आणि आता मी साई मंदिरात जायला निघतोय. जास्त ऊन होईल परत. ओके, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तू का काय शोधित होतीस निघत? चल दाखवतो तुला. जरा दोन मिनिटं बंद कर. चल रूम.
मी ठेवले
हो चल, तुम्ही कुठं ठेवलं दाखवतो.
खारुडे.
खारोड्या काय होत्या मिरकुट्या ना. चल तिकडं, चल ना आतमध्ये, चल तिकडं जिन्याकडं चल.
कुठं? हा बरोबर. बघ मांजरीनेच मी बोललो ना, मांजरीने नेले असतील. तिथं तिथं बघ तिथं.
या काय बाबा इथंच येत ना क्या.
मी त्याच बोललो का मी असं ठेवले कुठं काका आता आता एवढे आहे.
बघितलं असं असतंय, म्हणून जरा लक्ष ठेवायचं असतंय संसारावर.
नाही, तुझा बाप
हा बा बाप बापावर जाऊ नको का तू.
आता नाही बचत, त्यांनी फ्रीजला ठेवल्या त्या त्या.
ये मांजरीचा आवाज येत आहे. पकडली आई, ये पकडली पकडली. तिथे तिची मम्मीच पण थांबली. काय ग सोडू का नाही? चल जा चल जा चल ना, निघ ना निघ ना. शू शू शू, इकडे इकडे ये बधीर. अरे इकडे इकडे पदे हिबा सांगितलं त्याला. डालीत
काय झाला?
डालीतून गेली ती. मी काय नाही केला, मी इथं बसलो फक्त.
तू मूर्खासारखा बघत राहिलाय ना तू. तू त्या निदान त्या उचल ना, त्या मांजरीला उचल ना. आता डाल बनू परत मी.
नाही मी तसा काय अरे पण ते कोपऱ्यातून निघत गेली.
पागल पोरे, या वाजल्यात किती? पावणे दहा झाले. मग म्याव म्याव करते ना तो तू ते दरवाजा लाव ना बाहेर.
अरे पण तिची मम्मी.
जा प्रज्ञा तिथं, तू जा प्रज्ञा तिथं डाले का बघ. आता मी करणार नाही, जा. करतोस मला टेन्शन देतोस फुकटवारी.
माझी काय चुकी नाही बाबा.
तुझी चुकी नाही, तू याला राहिला, तुझी चुकी नाही रे कशा प्रज्ञा.
ऋतुताय ऋतुताय ऋतुताय, डाल पाहिजे का तुम्हाला?
राहिले काही आम्ही हे बघ काय त्या दाखवते.
कॅट फ्राय पाहिजे, कॅट फ्राय.
कुठे आहे ती मांजर?
गेली गेली ना.
ती माल्याव ना.
नाही पळाली. अगं इथं लपून राहिलेली तिथं.
पिल्लू कुठे आहे?
पिलू पण पळाला, पकडलेला मी.
लय भारी आहे ना पिल्लू.
घाण वाटते मला, मांजरी बिंजरी बिलकुल आवडत नाही. शी, त्या मांजरी बिंजरी धडच का.
बघ एकदा बोललो तुला काय करशील आता तू सांग मला.
ऐ, ते ऋतुदांची ते डाल.
तुला लाज वाटते.
भात आहे, भाजी आहे. तो हे धरून मांजरीची शूटिंग करीत राहिले हे पाय लागले तो. पण तो बोला नाही का मांजर आले तो उसकू दे ना दरवाजा लावून दे. मला ना जाम, मला एक तर आधीच कंटाळा आलाय. उरकू उरकू
ए बाबा, मी भात भात भाजी खाईल फक्त.
भात भाजी तुझ्या आता बोलत होतो.
आपल्या भाजीचा रस्ता
बघ आली.
जा भाजी तर असेल काही रसा करायला भीक मागे.
जा जा, काय बोंबील रस्सा केला नसता.
तू सांग प्रज्ञा, ऋतू ही डाल बघ.
मटणाचा रस्सा द्या.
बनवणार शौर्य.
नाही आता ही डाल बघ.
हा,
काही नाही, कसं आहे ते
तुम्ही तो दुसरा टेबल कोणचा आणलेलास मंदिरात?
एक तुमचा होता ना, एक दत्तू बाबांचा.
हा, आमचा ध्यान.
मग तुला तेवढा दिसताय ना का तू बाबा बघतोस
काय आहे का ब्लॉगच्या नादामध्ये तू?
अरे पण त्या मांजरीला अक्कल पाहिजे ना, तिला एवढी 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 जागा आहे,
तरी
मांजरीला
तिला त्या डालीतूनच त्याची काय गरज होती?
गाडीतून जायची नाही.
मग तिला वाटलं असेल इथून गेलो तर ती पकड, तो पकडेल.
तर मांजरीचा डोकर तुझा सारखा कोण काय करील?
मांजरीच्या डोक्याने तू मेंटल आहेस. तुम्ही तू मेंटल आहेस, तुला आयत्या वक्तात मला त्रास द्यायची सवय आहे.
मेरा डोका काढता येत.
हो ना बाबा, आता काय तू आवाज पण देत नाही आम्हाला. काय का पते केस सिल्की झालेत तर.
पासवर्ड काय आहे? जिओ पासवर्ड बदलला.
पते काय बोलते रोशन आज पण मला बोला होता का रिसॉर्टला चाललात तुम्ही?
चालेल का तुला?
तुम्ही रिसॉर्टला चाललात?
मग लग्न झाल्यात त्या.
नाही पण तू सांग प्रज्ञा का बाबा इथून मांजर चालेल ना, आपल्याला जेवायला बसायचा टाइम आहे, मग आपण व्हिडिओ करीत राहता का त्या मांजराला उचकाचा सांग बाबा.
मग आता मोनी काय आले हो?
नाही, मोठा येणार नाही म्हणून येणार असते तर
मोनी नाही याची
काय येणार असते तर तिला घाबरतो मी.
दोघाच जण आहे पण
हा?
हो
ती पाहिजे
हो, घाबरत नाही.
ते तुम्ही असले हो फक्त मी दाखवतो का रिस्पेक्ट ठेवतो तिची, नाही तर तशी मार खाते ना माझ्यातून जाम.
हम्म.
बाय बाय
या- याला तरी उताना पारवा.
उद्या पहिले मी सातला इथं उद्या मी नऊलाच हजर होते ना, रोशनची सगळी उचलला होती.
आपली पार्टी आली.
अम्मा, ए बाय तिचाच फोन आलाय.
हवेच ना होतो.
आ हो, आम्ही प्लॅन करतो ना, तुम्ही कॅन्सल करा.
तू काय बोललास? तुम्ही नाही बा बघ मामी, मी एक टाइम बघ मा
डायरेक्ट आई तारीख वगैरे सगळा ठरलेला, तारीख वगैरे सगळा ठरलेला.
त्या मला त्या व्हिडिओ दिया मग बघू.
माझ्या भावाचं लगीन आहे, मला माझी एक्झाम आहे.
गिरीश, ते ती बोलली होती ती जागू.
तुझा सांगू का मग तुझा बोलू?
हा मम्मी काय फक्त ताई मला बोलली होती.
ताई मला पाठवित नाही, नाटक करतायत. मला त्या साक्षीचा पाटला कधी जायचे सात तारखेला.
पण मी आता जर आता मी या बा मी जागीला पण
ठीक आहे येते. हम्म, असं असतंय पोरींचा. आम्ही कसा प्लॅन बिन सगळा रेडी केला, मग तुम्हाला सांगितलं कोण कोण येणार आहे. That's why.
अय्या किती भारी फिरतात ती पोरी.
कोणती?
ती त्या पोरी बाकीच्या असं.
अगं मला तसा ना
लय एन्जॉय करते. मला ना तसा एन्जॉय करण्यात असं मस्त असं पाहिजे का हे आपले गबे
काय नवरा. आई आई ते कोणत्या उद्देशात बोलली
जाऊ का?
त्याला? तर जाऊ दे, ऋतुताईच्या आधी तुझा करून टाकू आपण आता लगेच. बरोबर ना? मी तर जाम रडल पण तिच्या लग्नाला.
खरीच
ऐक ना
नाही रडू आला ना, आयड्रॉप टाकील पण रडल.
खरीच का?
अय प्रज्ञा, म्हणजे
तर आईच्या लग्नाला कसं रडल तसाच सेम.
डबा राहायला लागत आहे आ?
ऐ म्हणजे तुम्ही तो प्लॅन केलाय तो आता पोरी पोरीच करा, नको त्याला.
कर ना तू.
नाही मी नाही पण आम्हाला काय सेल्फ रिस्पेक्ट आहे का नाही?
अरे हो ना.
ए आई पोराला काय सांगा का नुसतं आपल्या घरी येत आहे.
हम्म, दादा तू त्या दिवशी आ- त्याला केक नाही दिलास ना, ये ना.
मला नाही.
जाऊ दे, परत आलाच ना या मारीला का कोण येईल?
येईल बोलतो.
आलाच तर मारील. येईल मी बोलतो बघ कसं आहे तो बघ.
बोल, सांग मला आईने मारून दे.
एक सांगू गिरीश, आम्ही ग्रुपवर असं म्हणजे मेसेज करून बोलण्यापेक्षा ना सगळ्याच सगळ्या भेटून ना बोलला ना तर बरोबर होत आहे ना.
तुला ना खोलीत घालून मारील, खोलीत घालून, खोलीत घालून मारील.
एक सांगल का मम्मा नाही, दुसरी बोलायला लागला.
कुठं लपलेला कला?
आता ही होते दीक्षा, मला पण यायचं आहे होते, पण माझ आ तर होते मला सतरा तारखेला होते सुट्टी ना रे, अशी बोलली ना ती
ये बाई ये श्री इकडे ना. श्री तू जेवायला थांबतो आमची इथं? असू दे ना, मी भाव आहे ना तुझा.
दादा जवळ
असू दे ना. हा आपण लुडो खेळू ना, लुडो लुडो खेळू मस्त.
अशी जरा त्याला माहिती
हा नाही मग निघ चल. हट, हट.
नाही. आता तुझी खारवडीची पॅन्डा
पाहिजे आवडली थांबा का चार हायला या पोरका ना.
उचलती खा. रात्रीच्या फिरत आहे ना,
असू दे ना,
मग आपल्याकडे कसा उजेड असते.
हो ना, पण लय फिरताय ते.
भारी आहे त्या.
कितने खूबसूरत लगता हूँ.
आई आई
गुगु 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 गुगु.
आज चिमणी ताई, चिमणी ताई
क्या मतलब इसका? पता नहीं मेरे मुंह से गुगु कैसे निकल गया. गुगु गु कॉल आ रही है.
नाही कारण झालंय काय, काल मांजर होती, आज चिमणी आली.
आज काय नाही आहे का?
हट हट जाना बाई जाना. ये दोन शय काय झालं काय आज? गेली एक गेली. खिडकी ओपन करू त्या.
आज काही खरा वाटत नाही. दोन पाहुणे शिरल्यात घरात.
मांजरी ना कुठं
चिमणी अंग याच्यात बघ ना.
कशात
मी हाकलाचा प्रयत्न करतो याच्यात रूम मध्ये रूम मध्ये तुझ्या बघ त्या पोकारल्या मी दोन तीन वेळा, पण ती बाहेर जाई नाही, तिथं होतो आतमध्ये आले.
जाई ती घाबरायला.
मी खिडकी पण ओपन केलं त्याच्यासाठी. चिमणी कर हड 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 हड. मग त्यांना समजला काय मी घरी आहे? त्या काय काय त्यांना समजला काय मी घरी आहे?
अरे ते काम करली आहे विचार.
गेली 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 ना आता?
मग आतमध्ये किचन मध्ये बेडरूम मध्ये
गेली गेली. एक राहिले. ती कुठे बसले का? ही बघ, पकडू का? हा आता इकडं बंद करतो. कुठे गेली का? कुठे गेली? इकडे झाली मग आली ना भाई.
कुठे इकडे आली? नाही नाही
आय
पडदा कशाला रोशन खेचलाय मग ती निघेल का?
कोणता? अरे नाही, इकडं आली, बाहेर आली म्हणून पडदा घेतला.
मग गेली असेल अशी.
चल ठीक आहे, चल. रात्रीचे घाबरशील बिबरशील म्हणून मी एवढे मेहनत घेतो.
दोनों जान मूवी नहीं है।
अरे मेरी जान हसीन तो तुम दोनों लग रहे हो.
जिमचा पैसे वसूल करत आहे कोणी?
टिश्यूच रे, टिश्यू आमचे वसूल करायचं पैसे.
हा बरोबर आहे.
तुझ्या
मग आता अं, दोन दिवसात बड्डे रोशन, काय तयारी काय? आणि या मला रेसॉर्टला सगळ्यांना.
रिसॉर्टला ना
बंद कर मग सांगतो काय.
चॅनेल बंद करू, चॅनेल बंद.
तरी पण रोशन काय प्लॅन सांग ना, काय बड्डेचा प्लॅन?
बर्थडेला प्लॅन
नाही म्हणजे कुठं आम्हाला पार्टीला नेणार आहे का तू? तू तर बोल आता का सगळ्या बॅचला, आपल्या दोन हजार सातच्या बॅचला अख्ख्या ना तू नेणार आहेस रेसॉर्टला फिरायला?
कोण मी?
हा म्हणजे नाही म्हणजे सगळ्यांचा तू खर्च करणार आहे आता.
बॉन्ड पेपर दाखव ना. बॉन्ड पेपर दाखव. Bond paper, bond पेपरवर केले का सिग्नेचर मी?
bond शंभरचा stamp paper, stamp stamp paper काय
हा शंभर टक्के.
तसं बात नाही, पण तू अं, पुढाकार घेतलेला ना असा त्या गोष्टीचा.
नाही रे बाबा, पुढाकार रुपालीने घेतलेला, तीच बोलवला होता ग्रुपला.
हा
बघू
ओ झालाच प्लॅन मग.
फटाका
हा, तू पुढाकार घेण्यासोबत होत नाही. मागच्या वेळी कसा मागच्या वेळेचा पुढाकार घेतला म्हणजे रिसॉर्टचा.
होता आहे. एक एक गोष्ट सांगू का तुम्हाला? पुढाकार आम्ही घेतो आणि प्लॅन कॅन्सल पण तेच करतात. मग पुढाकार घेऊन फायदा काय? त्याच्यापेक्षा पुढाकार त्यांना घेऊ दे, प्लॅन आम्ही सक्सेस करू.
नाही ए, आपण सगळा रेडी ठेवलेला, गाडी कोणती करायची काय तर सगळं रेडी होता, तारीख वगैरे रेडी ना दोन दिवस आधीच.
गाडी बिडी आमचा सगळा रेडी होता. त्या पोरी या दोन पोर दोन तीन पोरी आहेत ना, त्यांनी असं हा सॉरी दोन पोरी आहेत, आता नाव नाही घेत मी ब्लॉग मध्ये.
जाऊ दे,
त्यावेळी समजने वाले को इशारा काफी.
इशारा झाली. त्याच दुःखात आम्ही त्याच दुःखात आम्ही आता अं, फ्रँकी खायला आलोय. मस्त आता आम्ही फ्रँकी खाऊ त्या दुःखात, बरोबर सर ना? पार्टी फक्त मला एकट्यालाच भेटणार आहे बड्डेची, तर कोणी अपेक्षा ठेवू पण नका काय.
बाबा तुझ्यासाठी काय पण
मला ना वहिनीला फक्त पार्टी भेटणार, दुसरा कोणाला नाही भेटणार. भावाला ना तुझ्याकडून, म्हणजे तू बायकोला असं माझ्या वहिनीसला नाही बंद करणार.
बायको बघतेस ना, बघतेस ना काय बोलतो?
बघते का ब्लॉग तू? कटकर कटकर बोलता म्हणजे आहे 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 मॅटर गोष्ट आहे.
काय
का, काकी तू बघते ना, काकी तू बघते ना. फ्रँकी एकदम मस्त बेस्ट बनवून द्या.
हा शांताबाई गाणं, शांताबाई गाणं.
चीज वगैरे मस्त अं, जास्त टाका का?
बटाटा फ्रँकी,
हा,
बटाटा फ्रँकी का? कारण त्याच्यात पनीर पण असतो. नुसती तुम्ही नूडल फ्रँकी भेटली ना, पनीर कमी असतो. त्याच्यात कसा पोट पण भरताय आणि पोटॅटोमध्ये हे असतो कार्बो, कार्बोच असतात ना.
आपण जिमला चाललेलो ना? हम्म.
उद्या
तर आम्ही आता जिमला चाललेलो, पण अं, ताई लवकर आल्याच, त्याच्यामुळे आता कॅन्सल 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 नाही झालं. कुठपर्यंत आली ताई?
वाशिम सोडलं
वाचून सोडलाय. मग आता आम्ही फ्रँकी खाऊ. मला अंदाज आलेला आधीच, त्याच्यामुळे बोललो जिम पण होणार नाही. मग बोललो तर काहीतरी खाऊनच जाऊ. एक दिवस काय होता, शिस्त नाही, शिस्त काकीने शिस्त नाही लावलेला. ठीक आहे, तर आता ताईला I patches घ्यायचेत म्हणून आम्ही
कॅफे मधून आलेला असं वाटतं लगेच नाही.
कोण ए विचार, I patches कुठं असते?
I
ताई विचार ना तू, आम्ही विचार का? तू विचार ना मग कधी रोशन.
ते भेटत नाही आपला.
चल ताई जाईल तिथं तिच्या मागं.
इकडे ना
हा गिफ्ट
येत नाही रे बाबा. अरे थांब जरा,
बंद करू? ठीक आहे.
मागचं
रोशन बिल, तुझा बिल दिला का? हा चल ना, याच्यात जाऊ ना कोहिनूर मध्ये. ओके, धन्यवाद काका.
ती बुक आपल्याला टाकतो.
पॅचेस पाहिजेत, I patches.
I I patches
हा
ते वाईप्स ना आयला आईला कॉल लावू दे.
थांब, फोटो आहे माझ्याकडे, थांब. ठीक आहे, तर आपल्याला काय आता इथे पण I patches, eye patch, eye patch नाही भेटलं.
I package I patches.
तर आता रोशन, ठीक आहे, आपण बघू. चल आता अं, बाजारात मेडिकलमध्ये जाऊ, पण घेऊच. हा. चल ना, टाइमपास नको ना करू, मुद्दामच नुसता टाइमपास करतो. ऑर्डर दे रोशन, काय पाहिजे तुला? शेवपुरी दोन, दोन शेवपुरी नाही एक पाणीपुरी. स्पायसी आहे का? स्पायसी त्या दिवशी सारखाच.
सकाळी डायरेक्ट सायलेन्सर मध्ये जर
हा पुरी आमची. हो, हमसे हमसे गद्दारी कर बे रोशन यार. सूट नाही होत तुला का? एक तर माझ्याशी प्रॉपर बोलत जा, नाही तर तिच्याशी.
हा
हा, काय पण बोलतात माझ्याबद्दल.
ब्लॉग मध्ये बघा तुम्ही.
हा, काय पण बोलता तुम्ही. टाक.
तुम्ही पाणीपुरी मागवली का रे?
हम्म.
म्हणजे आता नाही.
चांगला का? पकड. आता मी माझी पाणीपुरी खातो मस्त पैकी. झाला का खाऊन झाला? दरवेळेस मला पैसे द्यायला लावता ना. बरोबर. लय गल्ला झालाय भाई आता. रोशन, येऊ आपण, आपण पण स्प्लेंडर घेऊन येऊ आता, दुकान बंद झालं. ठीक आहे फ्रेंड्स, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपले ब्लॉग आवडत असतील तर शेअर पण करत जा, ज्याने आपला ब्लॉग म्हणजे ब्लॉग आपले दूरदूरपर्यंत जातील, आपला चॅनल ग्रोथ होत जाईल. तर चॅनल ग्रोथ हा आपला जरा सध्या मेन एम आहे. ठीक आहे, तर मग आपण आता त्यावरच फोकस करू. तर आपला चॅनल <coughs> शेअर करा तुम्ही, आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.